नमस्कार मंडळी, मी अजय पाष्टे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Aj. मित्रांनो, हे बघू शकता, तुम्हाला बोललो होतं की हे शेत आम्ही करणार आहे, तर हे आता बाबाने नांगरून घेतलं आहे व्यवस्थित, उखळ आणि बेर करून घेतले. गुरं पण सोडले होते वाटतं, इकडं आले होते गुरं. तर आता आपण आलो आहे निवेत, जिथे आपलं शेत आहे, तुम्हाला मागे दाखवलं होतं. हे चहाची पात घेऊन आलो आहे लावायला, जिथे आपण परवा झाडं लावले. आणि हे तुम्ही पाठीमागे बघू शकता, दाड आले, म्हणजे भात पेरलं होतं आपण, ते रुजून आलं. आणि आता हे शेत आई आपली साफ करत होती, तर तेच बघायला आणि हे चहाची पात लावायला आपण आलो होतो. तर आज आहे रविवार, आज आपण राखण किंवा देणं हा जो कोकणात प्रकार चालतो तर तो बघणार आहोत. आज संडे असल्यामुळे आपण घरीच आहेत आणि आज आपल्याला इथलंच शेतातलं देणं द्यायचं आहे. तर ह्या कोकणातल्या पारंपरिक ज्या रूढी परंपरा आहेत त्या कशासाठी केल्या जातात आणि का केल्या जातात याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. गेल्या वर्षी पण याचा आपण छोटासा व्हिडिओ बनवला होता, पण तो काय पाऊस जास्त असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित बनवता आला नाही. यावर्षी मात्र मी तुम्हाला दाखवणार. हे बघा पाठी आपलं पूर्ण शेत आहे. यावर्षी मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेन की आणि त्यामागची संकल्पना काय आहे ते आपण बाबांकडून जाणून घेऊया. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे आपल्याला कोकणातील पारंपरिक एक पद्धत म्हणजेच राखण किंवा देणं. आता आणलेली ही चहापात इथे लावून घेऊया, त्यानंतर मग संध्याकाळी आपल्याला राखण द्यायला यायचं आहे. वाजले दुपारचे साडेतीन वाजलेत आताशे. तर ही चहाची पात इथे लावून घेऊया व्यवस्थित. होईल ती होईल आपली. चला, हे बघा कसं मस्तपैकी ऊन पडलंय. इकडे वालंबावाचं घर आहे आणि आपली दाढ पण मस्त व्यवस्थित रुजून आले. बघूया या पावसाळ्यात जर तुम्हाला दाखवायला मिळालं तर शेतीचे पण काही व्हिडिओ दाखवेन, लावणी वगैरे जोत बैलांचं दाखवायला मिळालं तर दाखवेन. तर आता आपण आधी जाऊया घरी आणि मग संध्याकाळी आपण येऊया राखण द्यायला. आणि आज आपण व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की कोकणात ह्या पारंपरिक रूढी परंपरा कशा पद्धतीने जपल्या जातात आणि का जपल्या जातात ते त्यामागचं कारणही आपण समजून घेऊया. आणि ह्या मोस्ट ऑफ टाईम मृग नक्षत्रात राखण वगैरे दिले जाते. तर शेताच्या बांधावरून चालण्याची मजा जी काय असते ना ती वेगळीच असते मित्रांनो. लहानपणी आम्ही खूप मजा केली आहे चिखलात वगैरे, चिखलात उड्या मारणं, लोळणं बैलांच्या मागून, हे असं खूप केलं आहे आम्ही. चला, हे बघा आपलं शेत पूर्ण. आता आपण डायरेक्ट भेटूया संध्याकाळी, जेव्हा आपण राखण द्यायला परत इथे येणार आहोत. जल जीवन मिशन, हर घर जल. तर वाजलेत पाच आणि आता आपण पोचलोय आपल्या निवेत, परत आलोय देणं देण्यासाठी. पाच वाजलेत संध्याकाळचे. हे आपले बाबा आहेत आणि आपण दोघं चालू आहे. पाऊस पण नाही. आणि इकडे बाबा, हा नांगर आहे आपला, हे आपले बाबा आहेत. तर बाबा आपल्याला सांगतील की देणं हे कशासाठी दिलं जातं बाबा.
ते पूर्वीचं काय हे असतं राखण. राखण म्हणजे ते जागेचं कोण असतं मालक, त्याच्यासाठी द्यायला लागतं.
तर आता आपण राखण देऊन घेऊया, मग नंतर मी तुमच्याशी बोलतो.
त्याच्यामुळे द्यायला लागतं. जय देव माझं आज माझे जीवन माईन कंडाची मालकी सात खराचा कपाट खराची मालकी कांडे गावचे खरा खराचा.
तर नारळ श्रीफळ आपलं देऊन झालं आहे. पुढचं दृश्य तुम्हाला दाखवू शकत नाही कारण ते दाखवायला परमिशन नाही, त्यामुळे आता डायरेक्ट तुम्हाला घरीच जाऊन भेटूया. अशा प्रकारे आपले राखण तर देऊन झाले. बाबांना आपण विचारायचा प्रयत्न केला पण त्यांना तेवढीशी पूर्ण माहिती नाही. त्याने सांगितलं की पूर्वीपासून चालत आलं आहे म्हणून आपण हे करतो किंवा देतो. पण मला असं वाटतं की पूर्वीची माणसं खूप म्हणजे अशी जरी शिकलेली नसली तरी खूप पुढारलेली होती, कारण त्यांना माहिती होतं की आपल्याला काय पाहिजे आणि आपण कसं वागलं पाहिजे, कारण ती निसर्गाशी एकरूप राहणारी माणसं होती. त्यामुळे आता मृग नक्षत्र लागलं म्हणजे पावसाळ्याला सुरुवात व्हायची, पावसाळ्याला सुरुवात झाली म्हणजे शेतीची कामं सगळी सुरू व्हायची. तर त्यासाठी हे आपल्याला जे सगळं देतोय तो निसर्गच देतोय आणि त्याची परतफेड कशी करावी, त्यालाही आपण काहीतरी देणं लागतो. तर त्यासाठी ही परंपरा किंवा हे सर्व त्यांनी पद्धत चालू केली असं मला तरी वाटतं. कारण आता निसर्ग जसा बहरतो आणि माणसांची शेतीची कामं असतात, तर या शेतीच्या कामात आपल्याला काय त्रास होऊ नये, इजा होऊ नये, संरक्षण व्हावं आपलं सगळ्या गोष्टींपासून, म्हणून ही परंपरा कदाचित आपल्या पूर्वजांनी चालू केली असावी असं मला वाटतं. तुम्हाला जर माहीत असेल यामागचं खरं कारण तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आता इथून डायरेक्ट आपण जाऊया घरी आणि मग पुढच्या तयारीला लागूया जेवणाच्या. बाबा गेले पुढे, आपणही जाऊया. आज पाऊस नव्हता त्यामुळे तेवढासा त्रास नाही झाला आपल्याला. पाऊस असेल तर खूप त्रास होतो, म्हणजे भिजायला होतं पूर्ण. तर यंदा आपण मुंबईला नव्हतो त्यामुळे आपल्याला हे बघ म्हणजे दाखवता आलं तुम्हाला. चला तर आता जाऊया घरी आणि पुढच्या जेवणाच्या तयारीला सुरुवात करूया. तर बाबा आता कोंबडी कापून घेत आहेत, आपण नंतर ते करूया. हे भाजतायत, त्याच्यावरची पिसं सगळी निघून जावीत म्हणून. चला तर आता कोंबडा कापून घेऊया.
तर तिथं आता काप जरा असाच घालायचं, ह्यातनं नाही घालायचं. आता तर
काय माहीत. तर फायनली आपण चिकनच्या रेसिपीला तर सुरुवात करूया. इथे कढई ठेवलं आणि त्यात तेल टाकलं आहे. तेल तापलं की त्यात ओलं किसलेलं खोबरं आणि कांदा टाकूया. त्याआधी त्यात तमालपत्र टाकून घेतो. तेल तापत आलं, आता त्यात कांदा टाकूया. हे ओलं खोबरं त्याच्यासोबतच हे चांगलं भाजून घेऊया आपण. थोडं मीठ टाकून घेऊया. पेस्ट टाकून घेऊया थोडी. आई टाकते आपली, पडते की नाही.
पडते. ही काय पडली? या किती टाकू?
त्यानंतर हा ग्रे ग्रेव्ही मसाला थोडा टाक.
बघ,
बस.
पहिले तेल लावलेलं नाही ना.
हळद.
थोडीशी टाकून घ्यायची,
तू बनवतोस तेव्हा सांगित नाही काय.
अर्धा चमचा लाल तिखट.
तिखट.
तिखट कमीच आहे. तेल नको हा जास्त. तेल हां कमी.
बस,
बस.
दोन चमचे लाल तिखट.
हां, हे पाणी थोडं टाकून घेऊया. मसाला चांगला भाजला पाहिजे.
बघ,
बस, ठेव इथं तांब्या. बघा काय तेल सुटायला लागलंय ग्रेव्हीला आणि कलर पण मस्त आलाय. तर यात आपण चिकन टाकून घेऊया.
गोडा मसाला टाकतो.
थोडा गोडा मसाला टाकून घेऊया घरगुती
बघ
कांद्या लसणीचा.
बघ बघ,
बस. चिकन पण घेऊन ये.
खंय येता
ठीक आहे, घेऊया आता त्यात.
खंय आणली
टाक आता, नाही दिसणार तुला, गेली ती खाली.
दिसते.
बघ काय हे करीत राहते.
सांडला.
सांडला ना मग.
हम्म, दिसला. आताशी झाली ना ती जमते जम.
टाक खालून लागल. हलवून घेऊया व्यवस्थित. मसाला लागला खाली. आई काय सावकाश टाकते ती.
पटापट येत नाही रे बाळा. हळू हळू करतो मी.
अशा प्रकारे आपलं चिकन तयार झालं आहे आणि काय कलर दिसतोय बघा मस्त, दिसायला तर छान दिसतंय. आता थोड्या वेळात खाऊन पण बघू कसं झालंय ते. चला रे जेवायला.